नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आपण आज रुचिर काल ट्रिपला गेलाय आणि जवळजवळ तो अम, तीन वाजता पोहोचेल अ, याला अ, चेन्नईला. सो आज आम्ही दोघं निघालो आहोत karad ला. एक छोटीशी मीटिंग आहे, ती करून मस्तपैकी प्रियाच्या karad च्या आठवणी जाग्या करून आम्ही संध्याकाळपर्यंत माघार येणार आहोत. सो चला, let's move to Karad with wifey. So गाडी आलेली आहे खाली, चला बसूया गाडीमध्ये आणि निघूया. सो हॉटेल तावजी अ, शिरवळ येथे आलेलो आहे, ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहे. बरेचदा नाव ऐकलं या हॉटेलचं. सो चला आज जाऊया आणि बघूया कसा आहे ब्रेकफास्ट. सो उपमा आणि ओनियन उत्तप्पा असं ऑर्डर केलेला आहे. उपमा आलेला आहे. चला टेस्ट करते प्रिया, तिला विचारू कसा आहे ते. कसा आहे,
चांगला आहे.
आवडला का? तो उपमा खाल्ला, उपमा बरा होता, छान भाजलेला होता, ठीक होता. आता ओनियन उत्तप्पा खाऊन बघूया. खरं तर अ, तावजी तावजी सगळे म्हणतात, पण मला या आउटलेट खूप काही एक्स्ट्राऑर्डिनरी नाही वाटलं. It's okay, not bad, not good, not that that best. So चला निघूया karad कडे. गाडी उभी आहे पाठीमागे. Let's move to Karad. पोचलो, आमचं एक काम होतं ते झालं. आता आम्ही karad मध्ये फिरतोय. प्रियाच्या अ, जुन्या टेरिटरीमध्ये आम्ही फिरतोय. तो वाघीण बसली आहे शेजारी. तर ती जुनी टेरिटरी, तिला काही सुचत नाही कुठे आपण आहे, काय आहे.
अरे किती बदल झालाय माझ्या लहानपणचा तेच आहे पण अं, ठीक आहे.
कसला बदल झाला, रस्ते तेच आहेत, सगळं तेच आहेत, पण ते
इकडे फारशी येणार नव्हतं, गावातच आम्ही.
सो चला बघूया आता काय कुठं खायला घालते, कुठले कोण धनी बिनी कोण आहेत.
बोलतो.
धनी कुलकर्णी. मला प्रियाकडनं बरेच वेळा ऐकलं होतं धनी कुलकर्णी. इथं आलेलो आहे जेवायला, स्थाली पाक डायनिंग हॉल. चला जाऊया आणि करूया मस्तपैकी. सुप्रिया बरेच दिवसानंतर जेवणार आहे karad चं जेवण, बरेच वर्षानंतर.
बऱ्याच वर्षांनी, सतरा सतरा वर्षांनी म्हणजे इथे इथे धनी कुलकर्णी खालीपाक.
सो याचं केळवण झालं होतं, त्यानंतर आज आपण आले.
हो
त्यानंतर आज झाले असेल ना.
हो, तुला येऊन पहिल्यांदाच सतरा वर्षांनी.
<laughs>
लग्नाच्या आधी आले केळवणाला, त्यानंतर आता. छान आहे.
करा चालू. तीच चव आहे का सांगा मला.
यांचं सात्विक जेवण.
तर ताटाचा फडशा पाडलेला आहे, प्रिया अजून फडशा पाडत आहे.
हम्म.
सो कडक का
हम्म, साधं घरगुती.
वडा?
नाही नाही, इथलं माहिती आहे.
<laughs> मस्त, छान.
माझा काढशील फोटो थांबा.
हो, असू दे की काय होतंय. तुम्हाला किती वर्ष झाली इथं?
मला.
बरं बरं. स्वागतची पावभाजी, लंकेशचा वडापाव, व्यंकटेशची भेळ, असं सगळं मी सतरा वर्ष ऐकतोय. ते तुम्ही बघू शकता.
तिकडच्या आंबोळी आहे ती.
तिकडची कुठेतरी आंबोळी आणि इकडची ही पोरगी karad ची, आणि हा घाट.
ते दाखव ना नदी.
इकडे आहे नदी, इकडे आहे हा पांढरा घोडा <laughs> आणि इकडे समाधी स्थळ आहे.
पार हा छान
चला जाऊया समाधी स्थळाला, दर्शन घेऊया, आतमध्ये जाऊया.
बाग मोठी. तेव्हा मी लहानपणी खेळणार होतो.
नॉस्टॅल्जिक झालेली पोरगी आईबाबांना फोन करून दाखवते घाट. सो घाटातला काय ते घाटातली वाट काय तिचा थाट, अशी कविता मला म्हणावीशी वाटते. आम्ही karad च्या घाटावर निघालो आहे आणि ही घाटी पोरगी <laughs> जी घाटावर पडी घासायची ती आईबाबांना फोन करून जुन्या आठवणी आणि karad चा घाट दाखवते आहे. तर चला आपण आपली नुसतं बघूया, घाट बघूया आणि मानताट करून पुढे जाऊया. तो कृष्णा आणि कोयनेचा संगम, प्रीती संगम ज्याला म्हणतात, तो हाच आहे. इकडून कोयना येते, इकडून कृष्णा येते आणि इथे संगम होतोय. तुम्ही बघू शकता संगम, आणि हाच तो संगम आणि ही यशवंतराव चव्हाण यांची समाधी. सो चला जाऊया समाधीवर, नमस्कार करूया आणि निघूया. सो हा प्रीती संगम मी दाखवला तिकडे तुम्हाला, याचा फोटो आहे. इकडून कोयना येते, इथे कृष्णा येते आणि हा प्रीती संगम इथे होतोय. जुनी मंदिर आहे तिकडे आणि इकडे तुम्ही बघू शकता जिकडे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची समाधी स्थळ आहे हे प्रीती संगमावर. आणि इकडे खाली स्टंट चालू आहेत गाडीचे. हा संगम आणि ही प्रीती संगमावरची समाधी. सो जेवण झालंय, आता बागेत वॉकिंग ट्रॅकवर फेरफटका मारतोय. प्रिया अजूनही आईबाबांना दाखवण्यामध्येच बिझी आहे. जुन्या आठवणीमधून ती काय अजून बाहेर येत नाही. आपण नवीन आठवणी तयार करतोय. चला चालूया. तुम्ही बघू शकता इथे झाडावर सगळे वटवाघळं अशी उलटी टांगलेली आहेत. बरेच लोकांनी बघितली नसतील. सो सगळीकडे वटवाघळं आहेत. हे रात्री बाहेर पडतात आपल्या भक्ष्य शोधायला. दिवसभर इथे अशीच चित्र टांगून घेतलेलं असतं यांनी. ज्या पारावर प्रिया बसून भावी आयुष्याची स्वप्न रंगवायची ते भावी आयुष्य आम्ही जगत आहोत आणि इकडे आलेलो आहोत आणि पुन्हा त्याच पारावर बसलेलो आहोत. सो याला म्हणतात यालाच म्हणतात बॅक टू बेसिक्स.
खूप छान वाटतं.
<laughs> सो आपण पुन्हा आपल्या बेसिक्सला व्हिजिट करतोय, म्हणजे प्रियाच्या. आणि आता मी तिच्या बेसिक्सचा एक भाग आहे. सो नॉस्टॅल्जिक झाले का प्रिया?
हम्म.
मस्त वाटलं का?
खूप मस्त. गावा जायलाच नको वाटतं, परत तिथेच येऊन राहावं.
<laughs> शांत मस्त आयुष्य होतं.
पुण्यातलं आणि इथलं आयुष्य खूप फरक.
<laughs>
शांतता. हम्म.
स्वतः आपण पुण्यात सुद्धा शांततेने जगणार आहोत. <laughs> प्रिया दर्शन घेते कृष्णाबाई मंदिरामध्ये. मंदिर बंद आहे, सो तरी पण दर्शन घेते. हा घाट, ह्या पायऱ्या. सो चला आपण पण घेऊया दर्शन.
गिरबाई उजवीकडं उजवीकडं हे बाई सदोदित सुहास समोर डावीकडं
कुठं आता सांग. उजवडा. कुठली ही ना? हम्म. वळवळा कुठे मला सांग, कुठं होता?
चला सरळ सरळ खाली घ्यायचं.
बरं, गरुड डेअरी.
ते पाण्याची टाकी समोर ते किराणा मालाचं दुकान.
कडक सुर्वे कोण तुमचे?
हम्म?
कडक सुर्वे कोण तुमचे?
सरळ खाली, सरळ खाली.
सरळ ना?
हम्म. हळूहळू बिल्डिंग सगळे वाडे गेलेले. ते समोर निळी बिल्डिंग आहे ना, निळी पिवळी, ती आमची बिल्डिंग, आमच्या वाडा.
तीन वेळ का?
हळूहळू.
महादेव कृपा.
हे का महादेव कृपा? हा
हो.
चला,
काय रे बदलले शाळा
हे इनामदार बघ.
चित्रकरांच्या.
कुठलं कुठलं आहे सांग. उजवडावं
आता उजवीकडे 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 ते समोर जांभळ्यांचं घर बघ.
कुठलं?
समोर राधाकृष्ण मंदिर. आता इकडे आलो तर बघ त्यांच्या घरी या उजवीकडे बिल्डिंग मध्ये.
हम्म हो हो
झूम कर. किती वर्षांनी
हे राजपुरोहित स्वीट्स.
फार त्यांना झाकून गेले पूर्ण.
इथे कुठं इथे कुठेतरी वाहवळ टेलर होता, वाहवळ.
हो ते डावीकडे बघ.
इथे पराडकर क्लासेस कुठं होतं ना?
हा karad का पुढं त्या पुण्यामुळे केवढंसं वाटतंय karad.
पराडकर क्लासेस. <laughs>
त्यावेळेला मोठं मोठं वाटायचं.
तू लहान होतीस ना, तू मोठे झाले आता.
नाही देते.
वरून सातारला पोचलेलो आहे आणि सातारला पोचल्यावर राजपथावर आम्ही फिरण्याचा आनंद घेतोय. पोलीस लाईन जिथं मी मोठा झालो तिकडे फिरून आलो. सो आज एकमेकाच्या बालपणाला भेट देणं आमचं चालू आहे. सो आमचा मिठोबा, सातारचे आपले काका पेढेवाले यांचं मिठोबा नावाचं आउटलेट आहे, तिकडे आलेलो आहे. चला सर जाऊया. तिथे काही बरंच भेळपुरी शेवपुरी चालू झालेलं आहे असं पंडितशी बोलणं झालं आहे. तर जाऊन चक्कर मारून मिठोबा ट्राय करू, काय बघू आहे. सो मिठोबामध्ये आलो आहे आणि ट्राय करतोय पाणीपुरी इथली.
पुरी छान आहे, कुरकुरीत आहे.
पुरी छान आहे, सातारची एक वेगळी चव आहे. खाऊया मिठोबाची पाणीपुरी. सो दहीपुरी आलेली आहे तिथंसुद्धा. ही कुठली पुरी आहे? दहीपुरी. सो दहीपुरी पण खाऊया आपण आणि टेस्ट करूया. मुद्दाम चारच पुऱ्या मागवल्या, सहा काय जाणार नाहीत. सो प्रिया एक खा, एक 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 एक
हम्म. जाणारच नाही आहे. अर्धी घेतली.
अर्धी नसते, एकच असते,
अशक्य आहे.
एक खा. सो नाही नाही म्हणता बऱ्याच गोष्टी खाल्लेल्या आहेत आपण मिठोबामध्ये. चाट खाल्लेला आहे, ढोकळा खाल्लेला आहे, पाणीपुरी खाल्लेला आहे. सो इथपर्यंत पोट भरलेलं आहे आता. <laughs> त्यामुळे आता बास करूया आणि निघूया आपण पुढच्या रस्त्याला.
साताऱ्यामध्ये आलात की लक्षात ठेवा, मिठोबा बाय काका पेढेवाले.
सो असं दिवसभर karad, त्यानंतर सातारा, असं karad मध्ये जुन्या आठवणींना उजाळा. एक काम झालं, त्यानंतर karad च्या घाटावर गेलो, त्यानंतर धनी यांच्याकडे जेवण केलं. सो चला तर माघारी निघाले आहोत पुण्याकडे. इथपर्यंत जर माझा व्हिडिओ पाहिला असेल तर माझा हा पुण्याचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटत राहू. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra, Vande Mataram.